बोलो ना कुछ बोलना हेलो। बोलो आप आप हमारे इधर बोलो हमने हमारी, बोलो। हा, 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 हमारी के साथ डाल आज आज आप सब लोग तो भी डालिए। अधिकार देकर और सोच समझ के आप लोगों से भी निवेदन आहे की जादा आपका अधिकार आप प्राप्त धारणी इथे आओ सकाळी सात पासून सारख मतदारांनी गर्दी लावलेली आहे आणि कोणालाही न पुरती त्रास होता स्वतः मतदाता इथे येत आहे आणि मतदान करून निघत आहे आपण यामध्ये आता धार्मिकरांची थोडीशी भेट घेऊ हो। आत्ता मतदान व्हा हा होगी आपका हो गया, हो गया। मतदान आहे आणि संपूर्ण धारणी शहर तो संपूर्ण तालुका हा बलवंत वानखडे यांच्या पाठीशी उभा आहे जे स्थानिक खासदार होत्या नवनीत राणा यांनी पाच वर्षात कोणताही विकास या ठिकाणी केला नाही म्हणून जनतेचा रोष नवनीत राणा यांच्या विरोध विरोधात आहे आणि मतदान रूपी सकाळी सात वाजतापासून आज धारणी येथे मतदान सुरू झालेलं आहे आपण बघू शकतो इथं शाळेच्या प्रांगणामध्ये सर्व सर्वीकडे सकाळपासून एक सारखी गर्दी दिसत आहे पंकज मोरे आहे पंकज भाऊ काय सिच्युएशन आहे सध्या धारणीची धारणी शहरामध्ये संपूर्ण वातावरण शहर असो किंवा तालुका असो हे महाविकास आघाडीचे उमेदवार बलवंत वानखडे यांच्या पाठीशी उभे आहे स्थानिक जे खासदार आहे त्यांनी पाच वर्षामध्ये कोणताही विकास केला नाही म्हणून आज संपूर्ण जनता हे बलवंत भाऊ वानखडे यांच्या पाठीशी आहे आणि येणाऱ्या काळात हे आपल्याला निकालामध्ये दिसून येणार आपण सध्या धार्मी शहरामध्ये आहोत धार्मिक शहरामध्ये सकाळी सात वाजतापासून एक सारखी गर्दी दिसत आहे वोटिंग करायला आणि मतदान करायला लोक उत्साही आहे आणि स्वतःहूनच सकाळपासून सात वाजतापासून एक सारखी गर्दी आज दिवसभराची अपडेट मी प्रत्येक खेड्यातील प्रत्येक ग्रामीण भागातील क्षेत्रातील अपडेट मी तुमच्याजवळ घेऊन येणार आणि आज दिवसभर सिटी न्यूज चॅनलवर लाईव्ह बघा संदीप राऊत सिटी न्यूज चॅनल मेलघायत धारणी माझा